सध्याचा जो कसबा गणपती आहे त्याच्या पुढे थोडंसं kedareshwar आचं जुनं मंदिर होतं. सध्याचा धाकटा शेख सल्ला पवळे चौकाच्या इथे जो आपल्याला दिसतो तिथे punyeshwar आचं मंदिर होतं. आणि शनिवार वाड्याच्या समोर जो पूल दिसतो जो मनपाकडे जातो तिथे खाली narayaneshwarाचं मंदिर होतं. इस्लामचा प्रसार करण्यात दोन पद्धतीने प्रसार व्हायचा. एक म्हणजे तलवारीच्या धाकाने की सैन्य यायचं आणि तोडून बिडून जायचं. दुसरे म्हणजे सुफी संत. तर ह्या सुफी संतांमधले सगळ्यात प्रमुख जे होते निजामुद्दीन अवलिया, मोठे संत, मोठे फकीर होते. यांचे चारशे पाचशे शिष्य होते आणि त्यांनी या चारशे लोकांना भारतभर पाठवलं. तर त्यामध्ये हिसामुद्दीन नावाचा त्यांचा एक शिष्य हा पुण्यामध्ये आला. तेव्हा ही मंदिरं अस्तित्वात होती. आणि नंतर त्याच्यातला तो धाकटा शेख सला जो होता हा पुण्यामध्ये मेला तिथे, आणि त्याच्या शिष्यांनी ते punyeshwar आचं मंदिर पाडलं आणि त्याच्या जागी हा dargah उभा केला. धाकटा शेख सला हा सलाउद्दीन म्हणून आहे आणि हा हिसामुद्दीन म्हणून जो आहे त्याचा ते narayaneshwarाचं मंदिर पाडलं आणि तिथे dargah करण्यात आला. पुढे मराठा कालखंडामध्ये शिवापूरकर देशपांडे शकावली म्हणून आहे. तर या शकावलीमध्ये असा उल्लेख मिळतो की हे जे सगळे आले आणि यांनी ते सगळी मंदिरं भ्रष्ट केली आणि ती सगळी मंदिरं भ्रष्ट करताना इथले जे देव होते हे पुरंदर किल्ल्यावर हलवले. त्यामुळे पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी नारायणपूर गावात narayaneshwar मंदिर आहे. बाले किल्ला चढण्याच्या आधी punyeshwar मंदिर आहे आणि बाले किल्ल्यावर kedareshwar मंदिर आहे. त्यामुळे आज काहीही शिल्लक नाही. punyeshwar मंदिरात मी जाऊन फोटो काढलेला आहे खांबाचा आतमधल्या, जो हिंदू शैलीतला आहे. जेव्हा त्यांनी ते मंदिर पाडलं तेव्हा त्यांनी ते जमिनीखाली पुरले अवशेष सगळे. आणि कधी एकदा बिल्डिंग बांधायला पाया खणला असेल तेव्हा त्या पायामध्ये या सगळ्या मूर्ती सापडल्या ज्या इतिहास संशोधक मंडळात ठेवल्या. तेवढंच काय ते आपल्याला अवशेष दिसतात जुन्या पुण्याचे.